येवला तालुक्यातील उंदीरवाडी येथे उंदीरवाडी बोकटे रस्त्यावर एका मक्याच्या शेतामध्ये बिबट्या लपून बसला असून प्रत्यक्षदर्शनी शेतकऱ्यांनी या बिबट्याचा थरार पाहिलाय या संदर्भात वन विभागाला घटनास्थळी बोलवल्यानंतर वन विभागाने घटनास्थळी पिंजरा लावून ड्रोनच्या माध्यमातून सर्वेक्षण सुरू करून बिबट्याला पकडण्यासाठी प्रयत्न सुरू केले एका पिंजऱ्याच्या माध्यमातून बिबट्या पकडला जाणं शक्य नसल्याची तक्रार नागरिकांनी केली के असून या ठिकाणी जाळी लावून अनेक पिंजरे लावून बिबट्याला पकडावं अशी मागणी नागरिक करीत आहे दरम्यान परिसरात हे रेस्क्यू ऑपरेशन पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केल्याचं चित्र सध्या दिसत असून विभागाला ना नागरिकांनी सहकार्य करावा असे आवाहन करण्यात येते माझं नाव संदीप आबासाहेब देशमुख मी उंदरवाडी येथील रहिवासी आहे सकाळी आठ वाजेच्या सुमारास उंदरवाडी बोकटो रोडवर देवीच्या मंदिराजवळ सकाळी बिघटा मी बघितलेला आहे तिथं सदरमाकाचं क्षेत्र असलं तो तिथं तिने लपलेला आहे तर अजून पण या वेळेला पण तो तिथंच लपलेला आहे तिथं आजूबाजूच्या परिसरात संपूर्ण भीतीचं वातावरण आहे वन विभागाने बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा इथं आमच्या शेजारी हेच गाव कोपरगाव तालुक्यात तिथं दोन घटना घडलेल्या आहे एक महिला आणि एक छोट्या मुलाला बिबट्यानी ठार केलेलं आहे तर वन विभागाला नम्र विनंती बिबट्याचा लवकरात लवकर जयंत बंद करा सदर परिसरात भरपूर मोठी लोकवस्ती आहे बापू किसन आहे त्यानंतर आमच्या शेजारीच्या मळा आहे आम्ही सकाळी गावात जाताना तो बिबट्या पाहिलेला आहे तो बल मोठा आहे तर त्याच्यानंतर गावातून बरेच लोकांना माहिती झालं बरेच लोक ते लोक पण आलेले आणि पिंजरा काही नाही याला जाळायचा दोन पिंजरायचा बंदोबस्त करावा लागेल सापडेल मग काय काय जास्त ना एक बिघावर मका काही फक्त त्याच्यात लपलेला आहे दोन चालणं असताना तो मक्का हलताना सुद्धा दिसते इटा आता प्रतिनिधी सचिन बखारे येवला